फेब्रुवारीचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता आतापर्यंत आलेला नाही, तो कधी मिळणार असा प्रश्न महाराष्ट्रातील अनेक लाडक्या बहिणींनी विचारला होता. मात्र आता महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेबाबत मोठी घोषणा केलेली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने महिलांसाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला महिलांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. या योजनेअंतर्गत राज्यातील लाखो महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची आर्थिक मदत देण्याची घोषणा करण्यात आली होती. मात्र फेब्रुवारी महिन्यात या योजनेचा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा न झाल्याने अनेक तर्कवितर्क लावले जात होते. तसेच पात्र आणि अपात्र लाभार्थ्यांची छाननी सुरू असल्यामुळे योजनेबाबत संभ्रम निर्माण झाला होता. मात्र महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान राज्य सरकारने मोठी घोषणा केली आहे. फेब्रुवारी महिन्याचा रखडलेला हप्ता आठ मार्च रोजी जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाणार अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा. याबाबत तुमच्या काही प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा NavaRashtra.